सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, अजून माणुसकी जिवंत आहे आणि ते पाहून नेटकऱ्यांनी सुद्धा चांगले कौतुक केलेले आहे. ते पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती या व्हायरल होणारा व्हिडिओ नेटकऱ्यांनी चांगलेच कौतुक केलेले आहे आणि हा व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक गाय पुराच्या पाण्यात वाहून जात आहे आणि ते चार तरुणांच्या निदर्शनास येते आणि ते चार तरुण आपल्या जीवाची बाजी लावून त्या गायीचा प्राण वाचवतात. ती गाय वाहून येत आहे हे दिसतात एका तरुणाने हातामध्ये रशी धरून आत पाण्यात उतरला आहे आणि रशीचे दुसरे टोक तीन मित्रांच्या हाती दिलेले आहे आणि त्या गायीला धरून कशा रीतीने बाहेर काढलेले आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि त्या गायीला पाण्यातून बाहेर काढल्यानंतर सुटकेचा श्वास त्या गायीने घेतलेला आहे आणि गाय कशी आनंदाने जात आहे ते.